नमस्कार, मी मयुरी. कशा सर्व मजेत ना? गावाची व्हिडिओ तुम्ही बघितली म्हणजे होम टूर बघितली असेल तर नक्की बघा. तिकडनं मी गावावरून टोमॅटो आणलेले आणि त्याची मी रेसिपी बनवलेली. टोमॅटोचं भरीत, कच्च्या टोमॅटोचं मस्त असं चटपटीत झालेलं आणि भारी झालेलं, थोडं वेगळ्या पद्धतीने केलं. तर आज आपण कच्च्या टोमॅटोची भरीत बघणार आहे आपण आणि मस्त असे साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवायचे ते कच्च्या टोमॅटोचे भरीत. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून आपल्या चॅनलवरती पहिल्या व्हिडिओ आहेत त्या पण नक्की बघा. थाळीच्या पण नवीन नवीन मी व्हिडिओ टाकलेले आहेत, त्या पण नक्की बघा. होम टूर दिलेली आहे, आमच्या गावची बाग दिलेली आहे, हापूस आंब्यांची बाग दाखवलेली आहे, ते पण बघा. चला आता आपण सुरुवात करायची आहे कच्च्या टोमॅटोचं भरीत करायला. मस्त असे कच्चे टोमॅटो भरून करायचे आहेत आपल्याला यामध्ये. आणि बघू शकता एकदम मस्त असे झालेले आहेत कच्चे टोमॅटो, एकदम असे ताजे गावची आलेली आहेत आणि मस्त असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी टोमॅटो. आणि कडक असे टोमॅटो घ्यायचे आहेत, कच्चे टोमॅटो अशी. आणि त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघायचं आहे. हे बघा, टोमॅटोचं मी अशा प्रकारे वरचा जो भाग आहे तो टोमॅटोचा काढून घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपण असं जे चार पोर्शन असतात तिथेच मध्ये टोचे मारायचे, म्हणजे थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने चाकू अशी फिरून घ्यायचे आणि ते आतमध्ये जे बिया आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत हलक्या हाताने. आणि नंतर मग ते काढून झाल्यानंतर मग परत आपण आतमध्ये ते टोमॅटोची आपण जागा केलेली आहे त्याच्यामध्ये आपण बोट घालून सर्व बिया काढून घ्यायचे आणि धुवून घ्यायचे, कारण टोमॅटोच्या बिया वापरायच्या नाही आहेत आपल्याला. कधी पण भाजी करताना आहे ना टोमॅटोच्या बिया काढून टाकायच्या, टोमॅटोच्या बिया घ्यायच्या नाही जेवण करताना. हे बघा, आता मी हे टोमॅटो स्वच्छ धुवून घेणार. अशाच प्रकारे सर्व मी टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, बघू शकताय सर्व अशा. आता मी हे धुवून घेते टोमॅटो, सर्व टोमॅटो अशा प्रकारे मी सर्व असं हे करून घेतलेले आहे, भरीत करण्यासाठी जागा केलेली आहे मस्त असं बघू शकताय. आता आपण हे धुवून घ्यायचे स्वच्छ. धुवून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये असं एक एक चिमटी करून आहे ना आपण मीठ हे करायचे, म्हणजे थोडेसे नरम होतील टोमॅटो, म्हणजे आतमधून पण चवीला लागतील असे मस्त. आणि त्यासाठी 2 उकडलेले बटाटे घेतलेत आणि त्याला थोडे मी असं जाळीवरती थोडेसे भाजून घेतलेत, म्हणजे मस्त असा त्याचा फ्लेवर येईल बटाट्याचा त्याच्यामध्ये, नाहीतर कच्चा असा बटाटा लागणार नाही आपल्याला, कारण आपण ही भाजी परतणार नाही, स्टफिंगची आहे ती अशीच आपण भरायची आहे. म्हणून तर मी ते असं चाळणीवरती भाजून घेतलेले आहेत. ह्यामध्ये धणे जिरे बडीशेप पावडर घेतलेली आहे, आलं लसूण ठेचून घेतलेले आहे, कढीपत्ता, हळद, मीठ, तिखट मसाला, शेंगदाण्याचं कूट, कांदा, कोथिंबीर आणि लसूण खोबऱ्याची चटणी पाट्यावर वाटलेली ती ती तुम्ही बघितली असेल तर ती घेतलेली आहे इथे 2 चमचे मी, आणि 2 बटाटे घेतलेले आहेत ते गॅसवरती भाजलेले. आता हे सर्व एकत्र आपल्याला मिक्स करायचे आहे. बघू शकता एवढं सामान घेतलेलं आहे मी, आपलं साहित्य घेतलेलं आहे. आता सर्व एकत्र चांगलं मिक्स करायचं आणि मग आपल्याला ते टोमॅटो जे आपण हे केलेले आहेत, मधून जे कट करून घेतलेले आहेत ते त्यामध्ये आपल्याला हे टोमॅटोचं आपण भरीतसाठी आपण हे सारण केले.
हे बघा, मस्त असं मिक्स करून घ्यायचं यामध्ये. यामध्ये तुम्ही मिरची पण अशी म्हणजे बारीक कट करून घालू शकता. मी तिखट घातलेलं आहे, त्यामुळे मी मिरची नाही घातलेली आहे. आणि मस्त असं हे झालेलं आहे आपलं सारण तयार. आता टोमॅटोमध्ये चांगलं असं दाबून दाबून भरायचं आहे. बघू शकताय मस्त असं हे आता टोमॅटोमध्ये आपण हे सर्व सारण आहे, स्टफिंग आहे टोमॅटोचं, ते आपण भरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता सर्व टोमॅटो मी भरून घेते आणि तेलामध्ये आपण फोडणी करून टोमॅटो आपण हे चांगलं मस्त असे परतून घ्यायचे. झटपट अगदी होतं टोमॅटोचे भरीत, मस्त असे एकदम. आणि जर हे सारण राहिलं तर टोमॅटोच्या ह्याच्यामध्ये पण टाकू शकतो आपण किंवा पराठा पण करू शकतो. माझं म्हणजे एक ह्याचं राहिलेलं तर मी त्याचा पराठा केलेला, पराठा पण एक नंबर झालेला. आता मस्त असं सर्व आपले भरून झालेले आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, जिरं घातलं आहे, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आणि आता आपल्याला हे जे टोमॅटो भरून घेतलेले आहेत ते टोमॅटो घालायचे त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि सारखं हलवायचं नाही. हे बघा, सर्व टोमॅटो मी कढईमध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला 2 ते 3 मिनटं फास्ट गॅसवरती ठेवायचे आहे, म्हणजे खालून थोडंसं असं परतेपर्यंत. आता फास्ट गॅस आहे आणि वरून थोडंसं मी पाव चमचा हळद तिखट घातलेलं आहे, म्हणजे वरून थोडंसं अजून मसाला लागेल म्हणून मी ह्याच्यावरून घातलेलं आहे. फोडणीत पण घालू शकतो, पण फोडणीत घातल्यामुळे आहे ना करपलं असतं तिखट आणि हळद, म्हणून तर वरून घातलेलं आहे. बघू शकताय कढई असा आता आपण दोन्ही बाजूने असा हलवून घ्यायचे आणि 1-2 मिनटासाठी झाकण ठेवलेलं आहे मी ह्याच्यावरती. आता आपण पलटी करून बघूया. हे बघा, टोमॅटोला मस्त असे खालच्या बाजूने हे झालेले आहेत, परतले गेलेले आहेत, मस्त असे डाग आलेले आहेत टोमॅटोला. आता आपण असेच प्रकारे अजून 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटो नंतर मग जसे परततील तसे ते छोटे होतील. हे बघा, मस्त असा टोमॅटो बघू शकताय, मस्त भाजला गेलेला आहे टोमॅटो. आता अशा प्रकारे आपण हे टोमॅटो एक 10 मिनटामध्ये आपले टोमॅटो मस्त असं परतून होतात. बघू शकताय मस्त असं हे टोमॅटो आता आपण हलक्या हाताने असं आपण करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी चांगलं असं परतून घ्यायचं आहे, परत झाकण ठेवायचं आहे. मिक्स केल्यानंतर सर्व आपण आता बघू शकता एक 5 मिनटानंतर मस्त असं हे टोमॅटो.